शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 9/8/2024 वार शुक्रवार रोजी नागपंचमीच्या सुट्टीबाबत शिक्षणाधिकारी यांचे परिपत्रक. सन 2024-25मधील सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये नागपंचमीची सुट्टी जाहीर करण्यात आलेली नव्हती. अनेक शिक्षक संघटनांची मागणी व ग्रामीण भागात नागपंचमी सण मोठ्या प्रमाणात साजरा होत असल्याने सन 2024-25मधील जाहीर केलेल्या 76 सुट्ट्यांच्या अधीन राहून जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना उर्दू माध्यम वगळून नागपंचमीची सुट्टी जाहीर करण्यात येत असून खालीलप्रमाणे सुट्टीमध्ये बदल करण्यात येत आहे. जाहीर केलेली सुट्टी दिनांक 9 ऑगस्ट 2024 नागपंचमी. उन्हाळी सुट्टीची सुधारित कालावधी दिनांक 3 मे 2025 ते 14 जून 2025 असा राहणार आहे. याबाबत सर्व मुख्याध्यापकांना आपल्या स्तरावरून अवगत करण्यात यावे असा आदेश कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी काढलेला आहे. शहरातील शाळाबाबत प्रशासनाधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्याशी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी संपर्क करून विचारणा केली असता सदर सुट्टीबाबत दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी परिपत्रक काढून सर्व शाळांना कळवण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.